आज ईद ए मिलादुन्नबी मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्ताने कन्यारत्न योजनेचं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं सर्वप्रथम दयावान प्रतिष्ठान व सरकार ग्रुपच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतात. कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कळंब धाराशिव मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय कैलासदादा पाटील यांचा सत्कार वसीम हाफिज साहेब हे करतील. वसीम हाफिज साहेब यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी कैलासदादांचा सत्कार करावा. भारतीय जनता पार्टी कळंब तालुका अध्यक्ष अजितदादा पिंगळे. सत्कार मुस्ताकभाई करतील. त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. पोलीस निरीक्षक आदरणीय सानप साहेब यांचा सत्कार मी तारेकभाई मिर्झा यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
डिकसळ ग्रामपंचायतीचे सरपंच नानासाहेब दाकतोडे यांचा सत्कार भैयासाहेब खंडागळे करतील. शिवाजीभाऊ गिड्डे यांचा सत्कार समीर सय्यद हे करतील. प्रदीप बप्पा मेटे यांचा सत्कार उमर शेख हे करतील. श्रीमान विश्व श्याम नाना खबाले यांचा सत्कार इम्रानभाई मुल्ला हे करतील.
मिनाज मिनाज मिनाज.
तानाजी चौधरी सर तानाजी चौधरी सर यांचा सत्कार मिनाज दादा करतील. संदीप भैया बावीकर.
पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त दयावान प्रतिष्ठान आणि सरकार ग्रुपच्या वतीने त्या ठिकाणी गरीब कुटुंबातील मुलींच्या नावावर फिक्स डिपॉझिट चा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे कळंब तालुका अध्यक्ष अजितदादा पिंगळे, आपल्या नगरीचे माजी नगराध्यक्ष आमचे मित्र संजयजी मुरडा, पुराणा नवीन काय म्हणत नाही बरं, आपले उपविभागीय पोलीस अधिकारी पवार साहेब, सानप साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आता ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आमचे मित्र बाळकृष्ण बाबू भोवर, ॲडव्होकेट तानाजी चौधरी, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आमच्या रुखसाना भाभी, सरोजिनीताई राऊत, सरलाताई सरवदे, मुसद्दीक काजी साहेब, डिकसळ सरपंच नाना धाकतोडे, आमचे सहकारी प्रदीप बाप्पा मेटे, विश्वजित जाधव, श्यामनाना खबाले, सागरजी बाराते, या ठिकाणी उपस्थित असलेले मुस्ताकभाई नेते मुस्ताकभाई कुरेशी, हसायला काय झालं, अर्धवट नाव घेतलं, शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते मुस्ताकभाई कुरेशी, ते अर्धवट नाव घेतल्यामुळे ते जरा खसखस पडते.
असं आहे का? ते शर्यत दिली तर लगेच घेतो पहिल्यांदा. दादाजी तेवढी शर्यत देऊन टाका. तारिक भाई, सुलेमान भाई, इम्रान भाई, आरिफ हाफिज साहेब, वसीम हाफिज साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी लालासाहेब बोंदर, कुणाचं भैया बावीकर, कुणाचं नाव राहिलं वकील साहेब मंदारजी मुळी, कुणाचं नाव राहिलं तर माफी मागतो. खरं तर आजचा हा दयावान ग्रुप आणि सरकार, दयावान प्रतिष्ठान आणि सरकार ग्रुप च्या वतीनं हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा फक्त आपल्या जिल्ह्यालाच नाही तर पूर्ण राज्याला दिशा देणारा कार्यक्रम आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम हा जो विचार त्यांच्या कल्पनेतून आला या सर्व त्या दोन्ही ग्रुपच्या, म्हणजे दयावान प्रतिष्ठानचे पदाधिकारी असतील, सरकार ग्रुपचे पदाधिकारी असतील, त्यांचे सर्व मित्र असतील, यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की आपण हा कार्यक्रम हा पूर्ण राज्याला दिशा देऊ शकतो. कारण आपण अडसूळ महाराजांनी बघित सांग मागच्या काही दिवसापासून ते आपल्या शहरात आपल्या तालुक्यात प्रयत्न करतायत की डीजे मुक्त कुठलाही उत्सव झाला पाहिजे. आपण डीजे लावतो, एका डीजेचा जवळपास पवार साहेब आम्हीच तुम्हाला फोन करतो अनंत साहेब, थोडं राहू द्या, चालू द्या. शेवटी आम्हालाही लोकप्रतिनिधीला कसं असतं, खालून सांगितलं की तसंच वागावं लागतं, बरोबर ना दादा? नाही ना, सांगायचं वागावं लागतं आम्हाला, सगळ्यांनाच वागावं लागतं महाराज. थोडा वेळ लागेल. आपली आपली जी संकल्पना आहे निश्चितच गरजेची आहे, जी काळाची गरज आहे ती, परंतु लोकांच्या एखादा बदल घडवायचा असेल तर तो लगेच लोक स्वीकारत नाहीत. हा बदल आपण हळूहळू घडवू. सगळ्यांचीच इच्छा आहे की डीजे मुक्त झालं पाहिजे. डीजेतनं फायदा काय होतो, बाहेरचे कोणते डीजे वाले येतात, लाख दोन लाख घेऊन जातात, आपलेच पैसे जातात आणि त्रास होतो. जे पेशंट असतील, वयोवृद्ध असतील, जे हार्टचे पेशंट आहेत यांनाही त्रास होतो. त्यामुळं याचा फायदा कोणालाच नाही. बाहेरचेच लोक व्यवसाय घेऊन व्यवसाय करून जातात, आपले पैसे जातात, म्हणजे आपल्या शहराचे तालुक्यातले पैसे बाहेर जातात. परंतु हा बदल महाराज आपण सर्व मिळून घडवू. एका दिवसात बदल होणार नाही, ह्याला थोडा वेळ लागेल, पण निश्चितच व्यासपीठावरील सर्व मंडळी आणि व्यासपीठासमोर असल्या सगळ्यांची इच्छा आहे की डीजे मुक्तच कुठलेही जे उत्सव झाले पाहिजे. पण ह्यासाठी तुम्ही पुढाकार घेतलात, आम्ही तुम्हाला एवढंच प्रामाणिकपणे सांगतो की तुम्ही जो पुढाकार घेतला त्याला याला मनापासून साथ आमच्या सर्वांची राहील, सगळ्यांची. लगेच होणार नाही. आज आपण निर्णय घेतला आणि उद्या होणार, त्याला थोडा वेळ लागेल. हळूहळू आपण लोकांची मानसिकता तशी बनवावी लागेल. आजच्या ह्या कार्यक्रमातून ही सुरुवात आहे असं मला वाटतं की आज दयावान प्रतिष्ठानच्या आणि सरकार ग्रुपच्या वतीने जो कार्यक्रम घेतलाय ही त्याची सुरुवातच आहे महाराज, की आपण ह्याच्याकडे वळलं पाहिजे. त्यामुळे निश्चितच इथून पुढच्या काळात सगळेच उत्सव डीजे मुक्त होतील आणि त्याच्या तो जो पैसा आपण डीजेला खर्च करतो तो पैसा अशाच समाजोपयोगी कार्यक्रमाला वापरला जाईल.
मुलींच्या बाबतीत मगा सांगितलं की ज्या काळात मोहम्मद पैगंबराचा जन्म झाला होता त्यावेळेस मुलगी जन्मली तिला पुरून टाकलं जायचं, पण ती पैगंबरांनी ती प्रथा बंद केली. आणि त्यांना कुठल्याही महापुरुषाला अपेक्षित काय असतं की त्यांनी जो विचार त्यावेळेस आपल्याला दिला होता त्या विचारानं पुढच्या पिढीनं काम करावं. आज आपण जो मुलींसाठी जो त्यांच्या नावावर एफ डी करताय की ते अठरा वर्ष झाल्यावर त्यांना साठ हजार रुपये मिळणार, हे निश्चितच मोहम्मद पैगंबराला अपेक्षित असलेलं, अभिप्रेत असलेलं काम ह्या दोन्ही ग्रुपच्या माध्यमातून केलं जात आहे. हे निश्चितच त्यांना जे अभिप्रेत आहे हे सगळ्यांनाच, म्हणजे जर ते देव आहे ते बघतच असतील कोण काय करते, पण निश्चितच त्यांना ह्याचाही आनंद होत असेल की मला जे अभिप्रेत आहे, कुठल्याही महापुरुषाला किंवा कुठल्याही देवाला अपेक्षित नसतं की आपल्या जयंतीच्या किंवा आपल्या कुठल्या उत्सवाच्या निमित्तानं आपल्या जयंतीनिमित्त कोणतं तिथं डीजेवर नाचल, त्यापेक्षा असे उपक्रम राबवणं हे त्यांना अपेक्षित, कुठल्याही महापुरुषाला तेच अपेक्षित असतं. हे निश्चितच त्यांनाही आनंद होत असेल आणि हीच खरी म्हणजे त्यांना अभिप्रेत असलेलं काम या दोन्ही ग्रुपच्या माध्यमातून होतंय. याबद्दल या दोन्ही ग्रुपचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीतही आपण जसं आता हे एफ डी करून त्यांना बळ देत आहे, तसं मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीतही आपण सगळ्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आम्ही कुठेही जातो, ज्यावेळेस गुणवंती विद्याचा सत्कार असतो त्यावेळेस सत्तर तीसचं प्रमाण असतं. सत्तर टक्के मुली असतात, तीस टक्के मुलं असतात. त्यामुळं मुलींमध्ये शिकण्याची क्षमता किंवा कुठलीही गोष्ट मनापासून करायची गोष्ट ही क्षमता ही मुलींमध्ये असते. त्यामुळे त्या शिक्षणासुद्धा शिक्षणाला सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून जर प्रोत्साहन दिलं तर निश्चितच इथून पुढच्या काळात ही मुली चांगल्या चांगल्या पदावर जातील. आणि आपल्या जी आपण मानता की मुलगा एका घराचं नाव फक्त करतो, पण मुलगी दोन्ही घराचं नाव करते. त्यामुळं दोन्ही घरं दोन्ही घराचं नाव त्यांच्या शिक्षणानं, त्यांच्या कर्तृत्वानं मुली पुढे नेऊ शकतात. फक्त त्यांना आपण पाठबळ देणं गरजेचं आहे. आणि त्यांना उच्च शिक्षणासाठी आजकाल शिक्षण सुद्धा सर्वसामान्याच्या आवाक्याच्या बाहेरची गोष्ट झालेली आहे. यासाठी सुद्धा इथून पुढच्या काळात सगळ्यांनीच हे दयावान प्रतिष्ठान आणि सरकार ग्रुप तर करतील, आपण सगळ्यांनीही शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा मुलींना आपण प्रोत्साहित करणं गरजेचं आहे. यासाठी सुद्धा आपण काम करावं, आपण सगळेजण मिळून काम करू. मी परत एकदा या सर्व टीमचे, दोन्ही ग्रुपच्या टीमचे मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो आणि या आपल्या उपक्रमाला शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांनी विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मोहम्मद पैगंबर साहेबांच्या जन्मदिनानिमित्त जो मिलादुन्नबीचा उत्सव होतोय, यासाठी प्रथमतः पोलीस प्रशासनाच्या वतीनं मी सर्व आपल्या मुस्लिम बांधवांना ईद मुबारकबाद कबूल करतो.
आत्ताच मुंद्रा साहेबांनी सांगितलं, तसेच अनावसरी आपल्याला सांगतात व्यवस्थित. आणि आज आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार साहेब या ठिकाणी हजर आहेत. विविध पक्षांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, हिंदू मुस्लिम भाऊ बहिणी सर्व हजर आहेत. अत्यंत चांगल्या प्रकारचा एकोप्याने आज कार्यक्रम आपल्याकडे होतोय. आणि ज्येष्ठ नागरिक संघाने सुद्धा कळंबला डीजे मुक्त करण्यासंदर्भात एक आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मला आपल्या मुश्ताकभाई यांनी सांगितलं की साहेब, आपण असा असा कार्यक्रम घेतोय की जे मुलं आहेत त्या मुलांना आज आपण एक ठराविक रक्कम देतोय, पण आज दिलेली रक्कम आज संध्याकाळी संपेल किंवा उद्या संपेल, पण आम्ही जे देतोय ते मुलांना कमीत कमी दहा वर्ष पंधरा वर्ष त्याला पुरं पुरलं जाईल आणि त्याला पुढे एक चांगल्या प्रकारची मजबूत रक्कम मिळेल की त्याने त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे ते त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या लग्नासाठी किंवा कोणत्याही चांगल्या कारणासाठी उपयोगी येईल. अशा प्रकारचा आम्ही उपक्रम करतोय. तर मी त्यांना सांगितलं मी स्वतः या कार्यक्रमाला येणारच आहे. आणि मला वाटतं धाराशिव जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पहिलीच वेळ असेल की जेणेकरून अशा प्रकारचा कार्यक्रम राबवून बाकी शासनाने योजना दिल्या असतील, शासनाच्या सुकन्या योजना किंवा इतर योजना असतील, परंतु एक सरकार प्र-, प्रतिष्ठान, दयावान प्रतिष्ठान अशा प्रकारचा उपक्रम राबवून एक आपला धाराशिव जिल्ह्यामध्ये आदर्श निर्माण करतंय, याबद्दल मी या पोलिसातर्फे आणि सर्व कळंबवासियातर्फे आपणा सर्वांचा मी अत्यंत आभार आणि स्वागत करतो की हाच पायंडा आपण कळंबमधून पूर्ण देशामध्ये आपण लागू करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. मला वाटतं आमदार साहेब या ठिकाणी हा जो काय पॅटर्न तयार होतोय तो आपल्या मार्फतीने पुढे वाढवतील आणि एक आदर्श कळंब कसा असते याची सर्व लोकांना एक त्याची जाणीव करून देईल. आणि आजच्या दिवसाच्या निमित्तानं आपण आज साजरा करताय, हे खरोखर एक चांगली बाब आहे. आपल्या इस्लाम धर्मातर्फे आपण सगळं देत असतोय, अगदी आपल्या ताटातली अर्धी भाकरी सुद्धा आपल्याला वाटायला शिकवलेलं आहे. कुर्बानीमध्ये आपण जे काय भाग करता प्रत्येकाला देता, ती दानत आहे, ती दानत प्रत्येक समाजाने या ठिकाणी वापरावी आणि सर्व समाज एकरूप कसा.
आज इस ईद मिलाद के हिसाब से इकट्ठा हुए हुए सभी लोग, पहले तो मैं अपनी तरफ से, अपने परिवार की तरफ से आप सभी को ईद मिलाद की बहुत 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 मुबारकबाद देता हूँ. दूसरी बात, मैं ज़्यादा कुछ बोलूँगा नहीं, यहाँ पर बहुत बड़े बड़े, मुझसे ज़्यादा अक्लमंद, मुझसे ज़्यादा तजुर्बाकार लोग बैठे हैं, फिर भी दो बातें आपके सामने रखूँगा.
कि जैसे मौलाना ने बात करते समय बताया कि हिंदू मुस्लिम ये सब गलत है, तो इस हिसाब से आपके सामने दो बातें रखूंगा। सांगली जिले में वालवा तालुका में गोटखिंड बोल के गांव है, बहुत छोटा गांव है। उन्नीस सौ इकसठ का दौर था, तब देहातों में इतने मंडप वाले डेकोरेशन वाले कोई नहीं थे और वहाँ के लोगों को पहली बार रखा है कि हमने गणपति बिठाना है, गणेश उत्सव करना है, और उन लोगों ने एक चौक में खुली जगह पे छोटा सा स्टेज बनाकर गणपति बिठा दिया। और दूसरे ही दिन लगातार बारिश चालू हो गई। वहाँ से कोई नियामत पठान गुजर रहे थे, उन्होंने देखा कि गणेश जी की मूर्ति उसमें भीग रही है। उन्होंने तुरंत गणेश उत्सव के जो पदाधिकारी थे उन लोगों को बुला के लिया और अब ये कहाँ रखेंगे, तो वहाँ से नज़दीक मस्जिद थी, उस मस्जिद में रखे और आठ दस दिन वहीं पर गणपति रहने के बाद उसका विसर्जन हुआ। उसके अगले साल उन्होंने किया नहीं, तब्बल पच्चीस साल नहीं किया। उन्नीस सौ छियासी में जिन्होंने उन्नीस सौ इकसठ के दौर में बिठाया था उनके बच्चे आ गए थे, तो उन्होंने सोचा कुछ हिंदू और कुछ मुस्लिम बच्चे पड़ोस के देहात में कुछ प्रोग्राम देखने गए थे, उन्होंने सोचा चलो अपन भी बिठाएंगे। और उन्नीस सौ छियासी में उन्होंने आरती करते हैं। तीन साल ऐसे आए जब मुहर्रम और गणपति एक साथ आए, तो गणपति का मोदक और मुहर्रम का झोंगा, झोंगा ही ना, चोंगा, ये साथ में बनाया जाता है, साथ में बांटा जाता है। हिंदू और मुस्लिम परिवार के एक एक लोग हर दिन सुबह शाम की आरती करते हैं। ऐसे ही कोल्हापुर जिले में कुरुंदवाड़ गांव है, जहां पर पांच मस्जिद ऐसी है जहां पर पिछले पच्चीस तीस साल से गणपति भी बैठाया जाता है और हिंदू मुस्लिम एक साथ रहते हैं। इसका नतीजा क्या आता है, ये करना जरूरी है नहीं है, अल्लाह को यही मंजूर है कि हम लोग आराम से रहे, एक दूसरे की मुश्किलें दूर करें। तो इसका इसका नतीजा क्या आता है, कोल्हापुर के कुरुंदवाड़ से बहुत नजदीक मिरज है और मिरज में जब हिंदू मुस्लिम दंगल हो गई थी कुछ साल पहले, तो पूरा वो एरिया बहुत सी दहशत में था, पूरा मार्केट बंद था, लेकिन कुरुंदवाड़ का पूरा मार्केट चालू था, वहां पर कोई दहशत नहीं थी, हिंदू मुस्लिम मिल के घूमे। फिर कुछ लोग बाहर से आ गए कि ये गलत है, हिंदू के कुछ संत आ गए कि मस्जिद में गणपति कैसे बैठाते, मुस्लिम के कोई मौलाना आ गए अपने मस्जिद में गणपति कैसे बैठाते, तो उन्होंने कहा हमें तुम बैर मत पैदा करो, यहाँ से चले जाओ। ये दो गांव ये महाराष्ट्र के हम सबके आदर्श होना चाहिए। और इस वजह से मैं बस आपको इतना ही इल्तिजा करूंगा कि हिंदू मुस्लिम सिख ईसाई ये सब बातें बाद में हैं, मजहबी बैर मजहबी बैर ये सियासती दाव है, मजहबी बैर ये सियासती दाव है, आपके भी दो और मेरे भी दो पाव है, मेरे भी दो पाव है। शुक्रिया।
काम नहीं किया, बल्कि आप तो अमीन है, आप तो सादिक है। क्या कहा लोगों ने? आप तो अमीन है, अमीन अमीन यानी अमानतदार है।
ईमानदार है और सादिक यानी सच्चे हैं, यानी जब से आप पैदा हुए, ये चालीस साल की उम्र में आपने ऐलान नबूवत किया, तब से लेकर आज तक आपने एक भी बात अपने जबान से कभी झूठ नहीं निकाला।
आणि सरकार ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमीच. त्याचं कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आदर्श निर्माण होईल अशा स्वरूपाची संपूर्ण कळंबकरांच्या वतीनं जे सार्वजनिक कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमामध्ये डीजे डॉल्बीचे दुष्परिणाम वेगळे सांगण्याची गरज नाही आणि ते परिणाम शरीराला आहे, समाजाला आहे, घातक आहे, ते कमी व्हावेत ही ज्येष्ठांचीच कल्पना नाही, आपल्या सर्वांची कल्पना होती. पण पुढं कोण होणार, मांजराच्या गळ्यामध्ये घंटा कोण बांधणार? पण सानप साहेब असतील, पवार साहेब असतील, यांची जी मूळ कल्पना आहे, संकल्पना आहे, या संकल्पनेला मूर्त रूप देण्यासाठी आपण काही उपाय आणि रॅली असेल, उद्बोधन असेल, प्रबोधन असेल करण्याचा प्रयत्न केला. सर्वांसाठी ही स्कीम कशी समोर त्यांना त्याची माहिती मिळेल याचा आपण प्रयत्न केला. यामध्ये सर्वप्रथम दवा दयावान ग्रुप प्रतिष्ठान आणि सरकार ग्रुप, दयावान प्रतिष्ठान. दया या शब्दामध्ये सर्व आलं, दया याच्यामध्ये सर्व आलं. दया तिथं धर्म असतो, मग तो धर्म एक नसतो, अनेक धर्म ज्या ठिकाणी काम करतात त्याची मूळ संकल्पना दयेपासून निर्माण होते. आणि ही दयावान प्रतिष्ठान यांचे संस्थापक अध्यक्ष आणि सरकार ग्रुपचे अध्यक्ष, मला असं वाटते आपला वेळ जास्त घेऊन आपल्याला बसवण्यापेक्षा आपण सगळे जे ज्येष्ठ आहोत, कृपया ज्येष्ठांनी पुढे यावं आणि त्यांची ही संकल्पना त्यांनी सर्वप्रथम मान्य करून जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोच साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. समाजामध्ये गरीब पुष्कळ आहे, अन्नाला महाग असणारी काही लहान लेकरं आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांच्यासाठी एफ डी करून त्या मुलींच्या पुढच्या आयुष्यासाठी अत्यंत चांगली तरतूद केलेली आहे. यासाठी मला असं वाटतं सर्व ज्येष्ठांकडून त्यांचा सत्कार व्हावा. सन्माननीय इम्रान मुल्ला साहेब आणि कलीम शेख यांनी पुढे यावं. मी आपल्या चरणी नतमस्तक होतो. आपण अत्यंत स्तुत्य कामाला कळंबमधून सुरुवात केलेली आहे. मला असं वाटतं सर्वांनी एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
भगवान आहेरा मोहसिन,
नाम देखो ना, बराबर है ना? ठीक.
सय्यद सय्यद निखत रशीद, अबिबा शकील शेख, अबिबा शकील शेख, जकीरा इक्बाल शेख.
सबका निकलना भैया.
ओके.